परत गाठा पडल्यावर तू केलेल्या कामाचा शिनवटा काढून टाकीन, असे सांगितले व तसेच त्याने आप्पाला विचारले, आनंदा व श्रीरंगला वडजलला जाऊन किती वेळ झाला असलं? त्यावर आप्पा म्हणाला, एक तास तरी होत आलाच, ते दोघं अजून पाटलाजवळ पोचले बी नसतील. हे ऐकताच बाजा आप्पाला म्हणाला, तू मागन सावकाश ये, आम्ही फुड होतो. आस म्हणून बाजा बैजा पळतच टेकडी उतरले व त्यांनी झोपडीत शिरून आपल्या कुऱ्हाडी घेऊन झटक्यात बाहेर आले व त्यांनी लगबगीने पिंपणीच्या झाडाला बांधलेली आपली घोडी सोडली व घोड्यावर जिन टाकताच घोड्याच्या पाठीवर बसून त्यांनी आपली घोडी कुकुडवाडच्या रस्त्याने पळविली व थोड्या वेळात ते ओढा ओलांडून कुकुडवाडच्या मारुतीच्या देवळाच्या पाठभिंतीच्या रस्त्यावर आले व गावात न जाता तडक वडजलच्या दिशेने घोडी पळवीतच निघाले. इकडे श्रीरंग व आनंदा काटकर आपसात खलकरीत तरातरा पावले टाकीत वडजल गावच्या हद्दीतल्या हाराटीच्या रानाजवळ पोहोचले. पाटील त्यांच्या वस्तीवर भेटला अस त्यांना वाटल्यावरून ते त्या हाराटीच्या वावराच्या बांधावरून सरळ जांभळबेटाच्या रस्त्याला लागले. त्यांना समोरून एक पाटलाच्या वस्तीवरील गडी येताना दिसला. त्याच्या हातात काठी होती. अति टेकवीत तो लंगडत चालत येत होता. पायाच्या बोटाजवळ फडकी गुंडाळलेली दिसत होती. आनंदाने त्याला रस्त्यातच थांबवले. म्हणाला, पाटील वस्तीवर हायती का? त्यावर तो गडी म्हणाला, नाही, ती पाटील वस्तीवरनं मगरदाजीकडून जातो म्हणून बराच वेळ झाला घरातना बाहेर पडल्या ती. हे ऐकताच आनंदा व श्रीरंग रस्त्यात थांबले. उगीचच आपण गावात ना जाता वस्तीकडे आलो अस म्हणत एकमेकांच्या तोंडाकडे पाहू लागले. नंतर त्यांनी रस्ता बदलला. ते त्या वस्तीवरल्या गड्याबरोबर वडलात गावात जाण्यासाठी वाट चालू लागले. चालता चालता आनंदाने त्या गड्याला विचारले, तुझ्या पायाला काय झालंय? त्यावर तो गडी म्हणाला, माझ्या पायाला नारू झालाय, लई वाईट दुकान हाय बघा, ह्याच्यावर काय दवा हाय? त्यावर आनंदा म्हणाला, मी काय वैदू है वय तुला दवा सांगायला? तुला दवा पाहिजेल तर जा की कुकुडवाडच्या दादा बामणाच्या दव्याच्या दुकानात, तिथन तुला दवा भेटला. इकडे बोलून आनंदाने व श्रीपतीने त्या गड्याला मागे टाकून ते दोघे झपाझप पावले टाकीत जैनाच्या घरापुढे आले. तेवढ्यात बाजा बैजाची घोडी उधळत वजलात शिरली व त्यांनी जैनाच्या घरापुढे श्रीरंगाला व आनंदाला पाठमोरा पाहिले. त्यांनी घोडी पळवत त्यांच्या जवळ आणली व आपल्या हातातल्या कुऱ्हाडी उलट्या धरून आनंदाच्या व बैजाना श्रीरंगाच्या पाठीत धोपाटी घातली. तसे ते दोघेही रस्त्यावर पालथे पडले. त्यांची तोंडे रस्त्यावरील फुपाट्याने पार पांढरीफेक झाली. त्यांच्या तोंडातून रंगात उगारायला लागले. बाजा बैजानी आपल्या घोड्याची तोंड फिरवली व ते दोघेही घोड्यावरून खाली उतरले. आनंदा व श्रीपती जोराने ओरडायला लागले. त्यांच्या ओढण्याचा आवाज ऐकून वज्जूबाईच्या देवळापुढच्या पारावर बसलेली मंडळी पळतच त्या जैनाच्या घरापुढे आली व कोणकोणाला मारतय ते पाहू लागली. त्यांनी बाजे बैजाला ओळखले व ते चार पावले मागे सरले.
पुढे जाऊन घडत असलेल्या प्रकाराचा खुलासा विचारायची त्यांची हिंमत झाली नाही. ते नुसते बघतच राहिले. बाज्या बैजानं श्रीरंग व आनंदाचे मानगूट धरूनच त्यांना उभे केले व बाजे त्यांना म्हणाला, आम्हाला वळखल का? आम्ही तुमचा बाप हाय. दादा काटकराच्या सुनेच्या खुनाची सुपारी घेतली असं तुमचं म्हणणं हाय, आम्ही नवा. त्यावर आनंदा व श्रीरंग म्हणाले, आम्ही कवा तसं म्हणलंय? आम्ही आपलं दोघं देवीच्या पाया पडाया हेत आलोय. त्यावर बैजा म्हणाला, आप्पा तराळ काय खोट बोलतोय काय? तुमच्या पुढे त्याला आणून उभा करू का? आप्पा तराळाचं नाव ऐकताच आनंदा व श्रीरंग दोघेही जाम हादरले. त्यांना कळून चुकले की आप्पा तराळानं बाजा बैजाचा कान भरला असल पाहिजेत. श्रीरंग व आनंदा बाजा बैजाला म्हणाले, दादा काटकराच व आमच्या जमिनीच्या हद्दीच्या भांडण हाय. त्याला अडचणीत आणण्यासाठीच आम्ही पाटलाकडे त्याची कागाळी करायला आलो आहोत. तुम्ही आम्हाला माफ करा. हे ऐकताच बाजा रागाना म्हणाला, तुम्हाला माफ करायचा प्रश्नच येत नाही. आम्ही खुनाची सुपारी घेतली असा विचार तुम्ही केलाय तवा आता तुम्हाला शासन केल्या बिगर राहणार नाही. आम्ही येळेवर आलो नसतो तर तुम्ही आग लावून मोकळे झाला असता. आम्हाला मारू नका, एकवा. इतके बोलून बाजा बैजाने त्यांची मानगूट पकडून त्यांना खाली जमिनीवर पाडले व ते दोघे त्यांच्या छातारावर पाय रोवूनच उभे राहिले. एवढा कालवा चाललेला गावच्या लोकांच्या कानावर पडताच गावातील सगळी झाडून माणसे बाजा बैजा भोवती लांब येऊन उभी राहिली व बाजा बैजा काय करतात ते पाहू लागली. अग्रा बाजाने श्रीरंगाच्या नरड्यावर पाय दिला होता व बैजा आनंदाच्या छातीवर पाय देऊन हातात कुऱ्हाड धरून उभा होता. बाजा बैजाचे डोळे रागाने लाल झाले होते व ते दात ओठ खातच श्रीरंगाला व आनंदाला म्हणाले, तुम्हाला आता जिता ठेवणार नाही. आम्ही दादा काटकरची सुपारीच घेतली आहे समजा. हे ऐकताच आनंदा व श्रीरंग जीवाच्या भीतीने जोरजोराने ओरडू लागले. बाज्याने वडजलातल्या भोवती उभा असलेल्या लोकांना दम दिला, कुणी पुढं याल तर याद राखा, जर कुणाला होची दया येत असल त्यानं मरायच्या तयारींच पुढं यावा. हे बोलणं ऐकून वडजलाची भोवतालची मंडळी माग सरली व लांबूनच ते पुढं काय होतंय ते पाहू लागली. बाज्या बैजाने आता दोघांच्या नरड्याला कुऱ्हाडी लावल्यावर ते एकमेकांकडे बघून ह्यांच्या काय करायचा याचा विचार करू लागले. बाज्या तर रागानं नुसता थरथरत होता. बाज्या बैजाला ह्यांच्या पाय काढू म्हणजे हे पुन्हा आपली कागाळी करायला वडजल्ला पाटलाकडे येणार नाहीत अस म्हणून बाज्यानं आपली कुऱ्हाड दोन्ही हातांनी हवेत उंच धरली व ताकदीनिशी श्रीरंगच्या पायाच्या घोट्यावर घाव घातला.
तसा श्रीरंगच्या पायाच्या घोटा निम्मा तुटला व रक्ताची चिळकांडी उडाली. श्रीरंग तडफडू लागला. बैजाने पण आनंदाच्या पायाच्या नडगीवर घाव घातला. दोघेही रक्ताच्या थारोळ्यात तडफडू लागले. बाजा बैजानी कुऱ्हाडीने घाव घातल्याचा बघून भोवताली जमलेली वडजलकर मंडळी लांब भिवून पळाली व आपापच्या घरात घुसली. नसती बिलामत मागं नको म्हणून तिथं कुणीच थांबले नाही. बाजा बैजाने मग अधिक वेळ न दौडता ते घोड्यावरून तरक कुकुडवाडच्या रस्त्याला लागले. बाजा बैजा दिसेनासे झाल्यावर पारावरला एक गडी पळत मगराच्या घरी गेला. त्याने पाटलाला अंगणातूनच जोरात हारी दिली व पाटलाला बाहेर बोलावून त्यांना बघितलेला प्रकार पाटलाच्या कानावर घातला. पाटील त्या गड्याबरोबर लांब टांगा टाकत ओढा ओलांडून जैनाच्या घरापुढे आला. रक्ताच्या तारोळ्यात पडलेल्या कुकुडवाडच्या श्रीरंग व आनंदा काटकरला ओळखून त्यान जवळ उभ्या असलेल्या एकाला पळत जाऊन वस्तीवरून गाडी झुपून आणायला सांगितली व पाटील पळत जैनाच्या घरात गेला. त्यान जैनाच्या दोरीवरील वाळत घातलेला धोतर हिसडा देऊन आणला. ते फाडून त्याने प्रथम त्या दोघाचे पाय बांधले. आनंदा श्रीरंग मान कापलेल्या बोकडागत ओरडत होते. पाटलाने एका गड्याला आनंदाच्या व श्रीरंगच्या पायाच्या जखमेच्या वरच्या बाजूला धरायला सांगून धोतराच्या पाडलेल्या चिंध्यांनी जखमेच्या वरच्या बाजूला घट्ट आवळून गाठी बांधल्या व
येण्याचं बंद करायचा प्रयत्न केला. त्यानं आणखी फडकी घरातून आणून दोघांच्या पायाला चिंध्या बांधल्या. तेवढ्यातच पाटल्याच्या वस्तीवरला गडी गाडी झुपून घेऊन आला. पाटलानं गावकऱ्याच्या मदतीने त्या दोघांना उचलून गाडी झोपवले व जैनाच्या घरातला पाण्याचा मडदा गाडीत ठेवल. पाटील स्वतः गाडीत बसला व त्या गाडी पळवतच म्हसवडच्या रस्त्याला आकारली. आनंद व श्रीरंग रक्तवाहिल्यामुळे बेशुद्ध पडले होते. पाटील त्यांच्या तोंडावर आणि तोंडातही बरोबर घेतलेल्या खापराच्या मडक्यातल्या पाणी सोडत होतं. गाडी पळवताच पाटलानं म्हसवड गाठलं व त्या दोघांना सरकारी दवाखान्यात नेलं. दवाखान्यातल्या डॉक्टरने दोघांची पायावरची जखम तपासली व त्यांना बाकड्यावर बसलेल्या पाटलाला हाक मारून बोलावून घेतले व दोघांचेही पाय कापावे लागतील असे सांगितले. जखम खोलवर असल्याने पाय जोडले जाण्याची शक्यता नव्हती. पाटलाला ओढ पडल्यासारखं झालं. आनंदाच्या व श्रीरंगाच्या घरातील कुणी माणूस बरोबर नव्हता. आता काय करावा या विचारात पाटील पडला, पण नंतर त्याने विचार केला.